लोकांच्या समस्या मिटवण्यामध्ये त्यांना फार काय रस आहे असं मला वाटत नाही पण एकमेकावर तुरगडी करणं भाजप विरुद्ध शिंदेगड शिंदेगड विरुद्ध भाजपगड अशा पद्धतीचं घाणेडं राजकारण सध्या सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये मोठ्या प्रमाणात व्हायला लागलेलं आहे आणि एकाच कुटुंबाच्या हातातली सगळी सत्ता गेल्यामुळे लुटारूंचा धंदा या सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये सुरू झालेला आहे त्यांच्या माध्यमातून योगेश कदम हे शिंदे गटाचेच मंत्री आहेत ते महायुतीच्या होऊ शकत नाही आणि भाजपवाले त्यांना मान्यच करत नाही आणि त्यामुळे या जिल्ह्यासहित संपूर्ण महाराष्ट्र सध्या या टवाळखोरांच्या हातात गेलेलं आहे दलालांच्या हातात गेलेलं आहे आणि महाराष्ट्र लुटारूंच्या हातात गेल्यामुळे महाराष्ट्र भिके कंगाल व्हायला लागलेलं आहे त्यामुळे योगेश कदम आले काय नितेश राणे आले काय इथे सुद्धा नितेश राणे पालकमंत्री आहेत त्यांनी तो आढावा घेतला पाहिजे मग योगेश कदमना काय यावं लागतं मग नितेश राणे सक्षम कार्यक्षम नाही तसा त्याचा अर्थ होतो नितेश राणेंचा फेल्युअरनेस येत त्यामुळे योगेश कदमांच्या दौऱ्याने सिद्ध झालेलं आहे शिवसेने म्हणजे शिवसेना खरी शिवसेना आमचीच आहे ती गद्दार गटाला शिवसेना म्हणून घेण्याचा अधिकारच नाही परंतु त्यांना सह भारतीय जनता पक्षानेच जी आताची रणनीती पाहिली ते त्या सगळ्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीमध्ये भाजप एक हाती लढेल आणि शिंदे गटाला वाटण्याची अक्षता लावतील मग अशी मी सांगितल्याप्रमाणे सध्या महाराष्ट्र हा लुटारूंच्या हातात गेलेला आहे आणि जनतेचा पैसा जो येतोय रेव्हन्यू जो येतोय तो त्याची लूट करायची स्वतःचे ठेकेदारांच्या माध्यमातून स्वतःचे खिसे भरायचे ही नीती सध्या महाराष्ट्रामध्ये सुरू झालेली आहे एकतर बजेट पूर्णपणे कोलमडलेलं आहे आणि ते बजेट नसताना सुद्धा शक्तीपीठ सारखा महामार्ग जो अदानीसाठी हो आहे त्याला शहाऐंशी हजार कोटी म्हणजे एक लाख कोटीपेक्षा जास्त निधी खर्च करून तो रस्ता बनवण्यामध्ये सरकारचे घाई चाललेले आहे इथे अवकाळी पावसामध्ये शेतकऱ्यांना आधार द्यायला त्यांच्याकडे पैसा नाही आहे आणि ठेकेदारांनी ज्यांनी कामं केलेले आहेत त्यांना पैसा मिळत नाही आहे पण सुद्धा म्हणजे ऋण काढा पण सण साजरे करा अशा पद्धतीचे हा दुटप्पीपणा या महाराष्ट्रामध्ये सध्या चालू झालेला आहे येणाऱ्या जिल्हा परिषद पंचायत समिती नगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे आणि इंडिया आघाडीचे जे घटक पक्ष आहेत आणि मनसे एकत्रित येऊन आम्ही लढू आणि चांगल्या पद्धतीने यश संपादन करू ती जबाबदारी योगेश कदम तुमची आहे म्हणून तर दुर्दैवाने तुमच्यासारखा कमकुत राज्यमंत्री गृह राज्यमंत्री त्या महाराष्ट्राला मिळालेला आहे ही जबाबदारी तुमची सट्टा थांबवणं जुगार थांबवणं ही जबाबदारी संजय राऊतांची नाही आहे ही सरकारची आहे आणि मग एवढा देशामध्ये एवढा उद्रेक असताना सुद्धा पाकिस्तान बरोबर क्रिकेट खेळण्याची हौस जी होती ती कशासाठी हौस हो भागवून घेतली त्याचा खुलासा करावं गेश कदम कर